नमस्कार मित्रांनो, आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधले balbharti पुस्तकामधले दुसरा व तिसरा धडा हे दोन आपण पाहणार आहोत. दुसरा धडा आहे लोभी कुत्रा आणि तिसरा धडा जो आहे ही कविता आहे. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरा धडा लोभी कुत्रा. एक कुत्रा रस्त्याने चालला होता. त्याला रस्त्यावर एक भाकरीचा तुकडा सापडला. भाकरीचा तुकडा तोंडात धरून तो धावू लागला. कुत्रा एका पुलावर येऊन थांबला. पुलाखाली खूप पाणी साचलेले होते. कुत्र्याने पाण्यात पाहिले. त्याला पाण्यात एक कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकरीचा तुकडा होता. त्याला वाटले, पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातून आपण भाकरीचा तुकडा हिसकावून घ्यावा. तो तोंड उघडून भुंकू लागला. तोच त्याच्या तोंडातून भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. तिसरी आहे कविता कोणाचे ग कोणाचे. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे लाल गाल ग कोणाचे, झाडावरच्या गुलाबाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे गोड बोल ग कोणाचे, त्या गाणाऱ्या मैनेचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे रूप गोजिरे कोणाचे, आकाशातील चंद्राचे की माझ्या बाळाचे.